नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. नीती आयोगाच्या नियामक परिषदेची नववी बैठक उद्या राष्ट्रपती भवनाच्या सांस्कृतिक भवनात होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या यावर्षीच्या बैठकीची मुख्य संकल्पना विकसित भारत वजा दोन हजार सत्तेचाळीस अशी आहे. या बैठकीत विकसित भारताचा दृष्टी आराखडा तयार करण्यावर चर्चा होईल. केंद्र आणि राज्य सरकारमधला समन्वय वाढवणं, ग्रामीण आणि नागरी लोकसंख्येच्या जीवनमानाची गुणवत्ता वाढवणं आणि देशाला पाच ट्रिलियन डॉलर्स अर्थव्यवस्था बनवण्याच्या दिशेनं पुढे नेणं अशा विषयांवर भर दिला जाईल. या बैठकीला सर्व राज्यांचे मुख्यमंत्री, केंद्रशासित प्रदेशांचे नायब राज्यपाल, केंद्रीय मंत्री आणि नीती आयोगाचे सदस्य उपस्थित असतील. पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज मीडियाला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.